नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सहा सप्टेंबरचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे आज. याचबरोबर तो जो त्याचा जो फोरकास्ट ट्रॅक असेल म्हणजे त्याची दिशा असेल ती शक्यतो करून उत्तरेला आहे. याचबरोबर या कमी दाब क्षेत्रामुळे येणाऱ्या दोन ते तीन दिवस राज्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. ती म्हणजे vidharbha असेल आणि Marathwada च्या तुरळक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र ज्या वेळेला हे कमी दाब क्षेत्र भारताच्या पृष्ठभागामध्ये येणार आहे म्हणजेच बंगाल पश्चिम बंगालच्या दक्षिण भागापासून हे भारतामध्ये येईल, तसेच धनबाद, याचबरोबर झारखंड असेल, उत्तर प्रदेशचा जो दक्षिण भाग असेल, याचबरोबर मध्य प्रदेशवरून परत एकदा राजस्थान किंवा ग्वाल्हेर या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. ज्या वेळेला हे कमी दाब क्षेत्र मध्य प्रदेश या ठिकाणी असेल त्यावेळेला राज्यातील vidharbha मध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. हा पाऊस जो असेल तर येणाऱ्या पाच ते सहा दिवसानंतर असेल म्हणजे गणपतीच्या कालावधीमध्ये असण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतातील कामं असतील ते तुम्ही आता ह्या तीन ते चार दिवसामध्ये आटपून घ्या, करून घ्या, कारण की परत एकदा मुसळधार पावसाने तुमच्या शेताचं शेतीमालाचं नुकसान होऊ नये. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पश्चिम Maharashtra असेल, पश्चिम Maharashtra मध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. कोकणातील बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण तालुकानिहाय जर हवामानाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील भंडारा, गोंदिया तसेच गडचिरोली हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये फक्त हवा ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. या याचबरोबर Nagpur चा जिल्ह्याचा विचार केला तर कटोल, हिंगणा, Nagpur, उमरखेड हा दक्षिण भाग असेल आणि रामटेक, पारशिवनी हा उत्तरेकडील भाग असेल. या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये गडगडाट पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मध्यवर्ती जो भाग आहे या भागाचा विचार जर केला तर हलक्या सरी काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्याचा विचार वर्धाचा विचार केला तर समुद्रपूर, देवकी, हिंगणघाट, याचबरोबर आष्टी हा भाग असेल जो Nagpur आणि यवतमाळचा जो सीमावर्ती भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पावसाचे पाहायला मिळू शकतात. तसेच चंद्रपूरचा विचार केला तर नागपेठ, ब्रह्मपुरी, भिवापूर, शिंदेवाडी या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर चंद्रपूर, गोंडपिपरी, राजुरा तसेच भद्रावती, वरोरा हा दक्षिण भाग असेल आणि पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. यवतमाळ जिल्ह्याचा विचार जर केला तर यवतमाळमध्ये घाटंजी, पांढरकवडा, मोरेगाव, व कळंब व दिग्रस, उमरखेड या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याही भागामध्ये विजेच्या कडकडाटासहित पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचा विचार केला, अमरावतीला भातुकली, अमरावती, चंद्रबाजार, याचबरोबर चिखलदरा धरणी या भागामध्ये ही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. काही भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. तसं अकोला जिल्ह्याचा विचार केला तर मूर्तिजापूर, पातूर, बार्शी टाकळी तसं अकोट, तेल्हारा म्हणजे संपूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर मालेगाव, रिसोड, मनोरा, वाशिम हा दक्षिण भाग असेल, या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. बुलढाण्याचा विचार जर केला तर बुलढाण्याचा जो दक्षिण भाग असेल, चिखली, लोणार, सिंदखेड राजा, याचबरोबर जळगाव, जामोद, हा संग्रामपूर उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आपण Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील जो उत्तरेकडील भाग असेल, नांदेड उत्तरेकडील भाग, हिंगोली उत्तरेकडील भाग, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा हा उत्तरेकडील भाग, या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. जास्त जोरदार पाऊस नाही, मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो दक्षिण भाग असेल, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग, या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र एक ते दोन ठिकाणी तुरळक स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra तील सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, बार्शी, माढा, याचबरोबर पंढरपूर, याचबरोबर करमाळा हा जो भाग असेल उत्तरेकडील, या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित पाव हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं थोड्या वेळापुरतं, मात्र त्यानंतर याही ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर हा संपूर्ण पश्चिम Maharashtra असेल त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कोकणाचा जर विचार केला, कोकणातील ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, पाला सॉरी वाडा, वसई, तलसारी हा जो भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता व जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता असेल. रायगडचा विचार केला, अलिबाग, पेण, खालापूर, याचबरोबर कर्म माणगाव, रोहा या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पेण आणि पाली, खालापूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर रत्नागिरीचा विचार केला तर मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, राजापूर हा समुद्र समुद्र सकाळचा भाग असेल या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळू शकते. मात्र जो पूर्वेकडील भाग असेल चिपळूण, देवरुख, खेड या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच देवगड, मालवण, वेंगुर्ला या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेशमध्ये जळगावातील पारोळा, एरंडोल, भडगाव, चाळीसगाव दक्षिण भाग असेल, येवला, यावल, रावेर, आदिलाबाद हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. याचबरोबर नाशिकचा जवळपास संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर ड्राय weather शक्यतो राहण्याची, मात्र जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. काही भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. धुळ्याचा जर विचार केला, धुळ्याचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच नंदुरबारचा जर विचार केला तर अक्कलकुवा, भडगाव उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. दक्षिणेकडे संपूर्ण जे तालुके आहेत त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.